बोला सर.
नमस्कार, मी सदानंद मोरे, संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर अशोक कामत हे आज आपल्यामध्ये नाही आहेत. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला कामत सरांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि ती केव्हापासून तर पुणे विद्यापीठामध्ये संत नामदेव अध्यासनाची स्थापना झाल्यापासून. संत नामदेव अध्यासनाची स्थापना ही तेव्हाचे राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांच्या प्रेरणेतून झाली आणि अर्थात पहिल्या प्राध्यापकाला नक्कीच महत्त्व असतं, कारण तो ठरवतो त्याप्रमाणे पुढच्या अनेक वर्षांमध्ये गोष्टी घडत असतात, काम चालत असतं. तर योगायोगानं त्यावेळेला डॉक्टर कामत हे संत साहित्याचे अभ्यासक म्हणून तर प्रसिद्ध होतेच, परंतु विशेषतः संत नामदेवांच्याबद्दलचा त्यांचा अभ्यास अनेकांना माहीत होता. म्हणजे ते आणि डॉक्टर राचिम ढेरे हे पंजाबमध्ये गेले होते आणि ती शोधयात्राच म्हणूयात आपण त्याला नामदेवांची, त्याबद्दल त्यांनी अभ्यास करून एक पुस्तकही त्यांनी छापलं होतं, तेही माझ्या पाहण्यात होतं. म्हणजे मी त्यांना संत साहित्याचे चांगले अभ्यासक म्हणून अगोदरपासूनच ओळखत होतो आणि मी पुणे विद्यापीठामध्ये तत्त्वज्ञान विभागात प्राध्यापक म्हणून रुजू झालो होतो. तर त्यावेळेला साहजिक मला जेव्हा कळलं की सर या ठिकाणी आलेले आहेत विद्यापीठात, तर मी स्वतःहून त्यांची भेट घेतली आणि त्यांना हे सांगितलं की मलाही संत साहित्याचा काय म्हणूयात त्याला एक प्रकारचं आकर्षण आहे, म्हणजे मी त्या परंपरेतलाच आहे आणि म्हणून परंपरेच्याकडनं आपल्याला जेव्हा जर काही साह्य वगैरे लागलं, म्हणजे फडकरी मंडळी, वारकरी संप्रदायातले दिंडीवाले, गाणारे वगैरे, तर मी आपल्याला मदत करायला तयार आहे. आणि त्याप्रमाणे मी तेव्हापासून नामदेव अध्यासनाच्या ॲक्टिव्हिटीज म्हणूयात आपण उपक्रमांशी जोडलो गेलो आणि त्यावेळचे बरेच उपक्रम आम्ही केले, एकत्र केले, एकमेकांच्या साहाय्यानं केले. आमची खूप चांगली चर्चा व्हायची, अकॅडमिक चर्चा असायची, काही गोष्टी प्रॅक्टिकल असायच्या, त्यांचीही चर्चा व्हायची. आणि इतकंच नव्हे तर त्यांच्या त्या अध्यासनामध्ये जे अभ्यासक यायचे अभ्यास करायला, त्यांचा माझाही खूप चांगला परिचय झाला. आणि मुख्य म्हणजे सरांचा लोकसंग्रह फार मोठा होता. अध्यासनासारखी गोष्ट चालवायची आणि तीसुद्धा पुरेशा पुरेसं अनुदान नसताना, आर्थिक मदत नसताना, अशा वेळेला सरांचा लोकसंग्रह उपयोगी आला आणि त्यांनी अनेक वेळेला अनेक चर्चांसाठी, चर्चासत्रांसाठी लोकांच्याकडनं आर्थिक मदत मिळवली. मला आठवतं की वीरशैव तत्त्वज्ञानावरती एक तीन दिवसांचा चर्चासत्र झालं होतं आणि त्यासाठी सरांनी खूप चांगल्या पद्धतीने खूप चांगल्या माणसांच्याकडनं त्या प्रकल्पाला चर्चासत्राच्या मदत मिळवली आणि मला असं वाटतं की पुढे त्याचा ग्रंथही तयार झाला असणार. हा सरांच्या एकूण कार्यपद्धतीचा मी जवळून अनुभव घेतलेला. आणि दुसरा एक मुद्दा कसा की पी एच डी आणि एम फिल या गोष्टी सर्वत्र चालू असतात विद्यापीठामध्ये, पण सरांचं वैशिष्ट्य काय की जो कुणी अभ्यासक तिथे असायचा त्याच्याकडनं सतत काही ना काही करून घ्यायचं. म्हणजे त्याने एखादा पेपर वाचला पाहिजे, लिहायला पाहिजे, प्रकाशित केला पाहिजे. छोटे छोटे प्रकल्प म्हणजे एम फिल पी एच डीच्या पलीकडचे असे छोटे छोटे असतील पण ते महत्त्वाचे असतात. असे अनेक प्रकल्प सरांच्या कार्यकाळामध्ये पुणे विद्यापीठाच्या नामदेव अध्यासनाने सिद्ध केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने त्या अध्यासनाची कीर्ती संपूर्ण भारतामध्ये पसरली, सरांचीही कीर्ती पसरली आणि संत नामदेव अध्यासन आणि प्रोफेसर कामत हे एक प्रकारचं समीकरणच सर्वत्र रूढ झालं. आता योगायोगाची गोष्ट अशी की त्यांच्या पश्चात नंतर काही वर्षांनी मला त्या अध्यासनावरती काम करण्याची संधी मिळाली आणि मी अर्थातच कामत सरांचं कर्तृत्व पुढे ठेवून हे काम केलं आणि त्यांना बाजूला ठेवून किंवा त्यांच्या एकूण धोरणांकडे वगैरे दुर्लक्ष करून हे मला कधीच करता आलं नसतं, हेही मी तुम्हाला अत्यंत नम्रपणाने सांगू इच्छितो. तेव्हा अशा एका खूप चांगल्या अभ्यासकाला, चांगल्या मित्राला आपण मुकलो आहोत याची खंत कायमच राहील. तेव्हा अशा या सन्मित्र ज्येष्ठाला, अभ्यासकाला मी एक मा नामदेव अध्यासनाचा भूतपूर्व प्राध्यापक आणि प्रमुख आणि शिवाय वारकरी परंपरेमधला एक घटक या नात्याने आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.